शासनाची कोणती अट नव्हती किंवा काही क्रायटेरिया लावला नाही आणि त्याच्यानंतर मग हळूहळू यांनी एक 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 एक.
हा, एक एक वाढत गेला त्याच्यामुळे यायला कळून नाही राहिलं, काहीच मेळ कळून नाही राहिला ना. म्हणजे जे म- सातवी पाच वर घ्या झालं का नाही, त्याच्यानंतर या ना मग जे वेगळे वेगळे नियम लावणं चालले तेच मेळ नाही बसू राहिला.
पण ते काही कोण काही महिलांना हातापाचच नाही ना.
आणि त्याच्यानंतर ताई मी काय फक्त सिमखेडाच्या लक्ष राहिलं. नाही नाही, मुळातला विषय सांगू राहिलो तुम्हाला.
या नाही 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 जिल्ह्याला जिल्ह्याला विचारलं ते दोन हजार पेक्षा जास्त आहेत, म्हणजे जवळपास बावीसशे तेवीसशे आशा वर्कर आणि शंभर सव्वाशे गटप्रवर्तक सुपरवायझर. मी नाही महाराष्ट्रात सी आय टूचं काम करतो मी मी सी आय टूचा जिल्हा अध्यक्ष आहे लाल बावट्याचा.
मग कुठंच काही होत नाही.
आणि त्यामुळं सगळ्या महाराष्ट्रभर जवळपास ऐंशी हजार पर्यंत सगळ्या जिल्ह्यामध्ये आमचं नेटवर्क आहे आणि अंगणवाडीचं सुद्धा त्याच पद्धतीचं काम जिल्ह्यामध्ये आहे. आणि सगळे असंघटित जे कामगार आहेत ते अत्यंत नाराज आहे. सरकारपासून कुठल्याही प्रकारचं त्यांना अपेक्षा राहिलेली नाही. तर उद्धव साहेबांसारखे तुमच्यासारखे जे आहेत त्यांच्यापासून काहीतरी आशेचा किरण आम्हाला दिसतोय. मी होतो ना त्या
आंदोलनासाठी तीन हो, अंगणवाडीसाठी सांगते. स्वतः गेले साहेब, स्वतः गेले.
तीन तीन जानेवारीचं आंदोलन होतं.
प्रक्रिया झाली म्हणजे मंत्रालयीन पातळीवर आपण काय आपल्या पण काय वाटतं आणि कशात थोडं हे पण मला जरा समजावून घ्यायचं. आता मी तुम्हाला काय फॉलोअप घेणार किंवा कसा देणार? तर मला तुम्ही आज भेटलाय, मी दिवसभरात त्याची माहिती घेऊन संध्याकाळी मी सगळ्या.
नाही, आज आज.